नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. त्यासाठी इथे मी अर्धा जोडी कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून निवडून घेतलेली आहे. मी इथं छोटे छोटे पातीचे कांदेही भाजीमध्ये वापरलेले आहेत. आता मी इथे रात्रभर तुरीची डाळ भिजत घातलेली होती. तुरीची डाळ भिजत घातल्यामुळे ती भाजीमध्ये लवकर अशी शिजून होते. चला तर मग फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथे माझी जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता मी यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घेतलेला आहे. इथे आपल्याला लसूण देखील छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण आपला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. आता आपल्याला यामध्ये कापून घेतलेली कांदा पात घालून घ्यायची आहे. ते देखील आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी कांदा पात भाजीमध्ये छान अशी घालून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेली तुरीची डाळ घालून घ्यायची आहे व आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी साधारण दोन चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तसेच इथे मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. अशा प्रकारे कांद्याची पात जर तुम्ही बनवली तर ही कांद्याची पात रेसिपी सगळ्यांना आवडेल. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे व इथे फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर नंतर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट साधारण एक चमचा घालून घेणार आहे. इथे तुम्ही कूट आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. व आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलक्या हाताने छान असं हलवून घ्यायचं आहे.
आता आपल्याला यामध्ये कोमट करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही भाजी आप, आप तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर पाण्याचा वापर जास्त करू शकता. इथे मी सरभरीत भाजी बनवणार आहे, त्यामुळे पाण्याचा वापर कमी केलेला आहे. इथे आपल्याला भाजीवरती एक झाकण ठेवून एक पाच मिनटं छान अशी वाफ द्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी दणदणीत शिजत आहे व हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला भाजीवरती परत एक झाकण ठेवून परत एक पाच मिनटं छान अशी भाजी वाफवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला हलकंसं तेल सुटलेलं आहे. मी छान अशी भाजी पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे भाजी शिजली का नाही ते पाहायची आहे. त्यासाठी मी पळीवर थोडीशी भाजी घेऊन ती हाताने तो मऊ करून घेतलेली आहे. इथे आपली भाजी हाताने छान अशी मऊ झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे माझी छान अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा व अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत रहा.